सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
चांदवड तालुक्यातील वडगाव पंगु येथे यात्रेनिमित्त दिनांक 17 फेब्रुवारी 2025 रोजी सायंकाळी 6:30 वाजता 12 गाड्या ओढण्याचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा झाला. दरवर्षी सालाबादाप्रमाणे चांदवड तालुक्यातील वडगाव पंगु येथे यात्रेनिमित्त 12 गाड्या ओढण्याची प्रथा असून येथे परिसरातील हजारो भाविक यात्रेसाठी मोठ्या संख्येने उपस्थित असतात. ही यात्रा एक दिवसीय असून सायंकाळी 6:30 वाजता 12 गाड्या ओढणाऱ्या मानकऱ्यांच्या हस्ते 12 गाडे ओढली जातात. यावेळी 12 गाडे ओढण्याचे मानकरी श्री मंगेश पवार हे होते. तसेच परिसरातील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी 12 गाड्यांची आरती करून पूजन करण्यात येते. बँड तसेच ढोल ताशाच्या नादात यात्रेतील भाविक यात्रेचा आनंद घेतात. या यात्रेप्रसंगी चांदवड तालुक्यातील वडगाव, कातरवाडी, रापली, वागदर्डी, कातरणी, तळेगाव रोही, समीट रायपूर, भडाणे व मनमाड या परिसरातील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होतात. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी उमेश मोरे.